नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे दसरा. आमची सकाळ तशी उशिराच झाली आहे, कारण आदल्या दिवशी आम्ही लेट झोपलो होतो. दसऱ्याचा बाजार करायला आम्हाला भरपूर वेळ झाला, त्याच्यामुळे हार, फुलं वगैरे सगळे विणता विणता आम्हाला वेळ झाला. तसेही आजचा मुहूर्त काही वेगळाच आहे, तरीसुद्धा आमच्या घरामधली पूजा ही सकाळीच होत असते आणि असे सणावाराच्या दिवशी नेहमी श्रीच पूजा करत राहतो. घरातली देवपूजा संपली का मग आपल्याला आपल्या गाडीची पूजा करायला जायची आहे. मी दरवर्षी दसऱ्याला आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करत असते, कारण दोन्ही गाड्या माझ्यासाठी लक्ष्मीचं वरदान आहे आणि मी त्यांना आपलं लक्ष्मीच मानत असते. आज साडी नेसायची ठरवली, कारण येताना साईकडनं एक एक्झिबिशन मी पाहिलं, तिथं मला ही साडी फार आवडली. मस्त लाईट वेट होती आणि घरामध्येही काम करताना आपण घालू शकतो अशी ही साडी होती. तशाही आजकाल मला हँडलूमच्या साड्या फार आवडतात आणि छान वाटतं कॅरी करायला. तुम्ही घरामध्येही युजफुल अशा यूज करू शकतात या साड्या. आणि लुक पण फार सिम्पल, सोबर आणि एलिगन्स येतो, त्यामुळे ही आज साडी नेसायची ठरवली आहे मी. साडी नेसता नेसता असं समजलंय की बाहेर पाऊस आलाय, मूड ऑफ झालाय, पण ठीक आहे, आज सण आहे, आज आपण ठरवलंय म्हणूनच साडी मी नेसतच होते आणि ती साडी नेसायला मला आज थोडा वेळ जास्त लागलाय. कॉटनच्या साड्या फार कधी वेळ घेत नाही, खूप छान कॅरी होतात आणि पटकन नेसून होतात, पण आज माहीत नाही काय झालंय, पण ठीक आहे, तरी खूप छान नेसली मी. आणि आता मला पूजा करायची आहे, मी पूजा करायची तयारी सुरू करते.
दसऱ्याला आपल्याकडे वह्या पुस्तकांची, लक्ष्मीची, सोन्या चांदीची पूजा केली जाते, तर कोणी हत्यारांची पूजा करतात. मलाही यावर्षी माझ्या व्यवसायाची पूजा करायची होती, कारण ह्या वर्षी नोव्हेंबरला माझ्या व्यवसायाला दोन वर्ष पूर्ण होणार होते. हा व्यवसाय माझ्यासाठी फार जवळचा आहे. प्रत्येक गोष्ट प्रत्येकासाठी खूप जवळची असते आणि आपण त्याचे खूप आभार मानले जातात, ते ह्या दिवशी आभार मानायचे असतात. माझ्यासाठी सुद्धा आभारयुक्त म्हणजे माझा व्यवसाय आहे. दिवसभरामध्ये आपट्याच्या पाण्याची पूजा झाली होती आणि आता ती घरोघरी वाटण्याची आणि शुभेच्छा देण्याची वेळ झाली होती. हा पहिला मान मला आता श्रीलाच द्यायचा होता. पहिल्या शुभेच्छा मी त्यालाच देणार होते. दिवसभरामध्ये मी आज आईलाही फोन नव्हता केला, बहिणीलाही शुभेच्छा नाही दिल्या. पण आता पहिला सुरुवात आपण श्रीकडनंच करूया आणि हा त्याला पहिला मान देऊया असं आज मी ठरवलं होतं. पण हा मान देताना खूप हसायला येत होतं. श्री एवढा लाजाळू आहे ना प्रत्येक गोष्टीला, आणि अजून त्याच्यासमोर कॅमेरा सुरू केला तर त्याला अजून हसायला येतं. त्याचा प्रत्येक वेळी मला ओरडा असतो की तू कॅमेऱ्यासाठी हे कधी करू नकोस. पण मला असं वाटतं कॅमेऱ्यासाठी न करता म्हणजे मला फार मजा वाटतात त्याच्यासोबतचे काही क्षण असे करायला, टिपायला आणि ठेवायला. हो ठीक आहे, मान्य आहे मी हे व्हिडिओ वगैरे काढते, पण मला असं वाटतं मी हे फर्स्ट टाइम करते आणि त्याच्या नजरेत ते मला हसू येताना बघू वाटतंय की मी कशी वेडी दिसते त्याच्यासमोर. माझा व्हिडिओ शूट झालाय आणि आता खाली जाऊया, कारण पाऊस कमी झाला आहे, पण पाऊस पडतोय अजून, शॉवर सारखा पडतोय. पण ठीक आहे, आज आपल्याला आपली पूजा करायची आहे. नेहमीप्रमाणे आज पूजेची सामग्री मी कमीच घेतली आहे. मला श्री बोलला की दिवा वगैरे काही घेऊ नको, पाऊस आहे, उगाच ते खूप आपल्याला फजिती होईल, म्हणून मी आज फक्त हार घेतले आणि हळद कुंकूच घेतलं. आज एवढ्यावरच पूजा करूया, कारण ह्या महिन्यात आता परत दिवाळी आली, दिवाळीत लक्ष्मीपूजा आहे आणि लक्ष्मीपूजा दिवशी आपण परत पूजा करणारच आहोत. ह्यावरच समाधान मानून मी एवढीच पूजा करायची ठरवली. बाहेर पाऊस होता, साडी नेसली होती, म्हणून म्हटलं आपल्याला पटकन आवरलं पाहिजे. मीच आज हारही लावून घेतला, मीच पूजा केली. बाहेर भरपूर चिखल झाला होता आणि भरपूर घाणी वाटत होती, पण ठीक आहे, आता पाऊस म्हटला तर हे होणारच. फायनली दोन्ही गाड्यांची पूजा झाली आणि समाधान झालं आहे. हळूहळू बारीक बारीक एक पावसाचे थेंब अंगाला लागतायत, पण ठीक आहे, आपली फोर व्हीलर आहे, आपण घरी जाऊ शकतो. आता घरी जाऊन जेवायचं आहे, कारण सात साडेसात होत आले. घरी जाईपर्यंत थोडा वेळ लागेल, बाहेर ट्रॅफिक असेल.
म्हणूनच आज लवकर आटपूया आणि लवकर जाऊया घरी आणि आरामही करायचा आहे. भरपूर थकलो होतो, तरी बघूया आपल्या घरी अजूनही कोणी शुभेच्छा द्यायला येतंय की नाही, कारण पावसामुळे आज कोणी जास्त बाहेरही पडत नाही. हा होता माझा आजचा दिवस, दसऱ्याचा सण. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभ रात्री.